नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आंबा कलम करून आपण साधारणपणे एक महिना पूर्ण झाला आहे आणि एका महिन्यामध्ये कशा पद्धतीने आपली आंब्याची कलम फुटलेली तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता साधारणपणे बघा कलम करून आता 25 ते 28 दिवस पूर्ण झाले, साधारणपणे एक महिना पूर्ण झाला आहे. आणि एका महिन्यामध्ये बघू शकता आपण कशा पद्धतीने आपण कलम केलेले आहेत, फुटलेले आहेत. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने कलम करा की जेणेकरून कलम 100% सक्सेस होतील. साधारणपणे आपण 40 कलम केले, तुम्हाला 2 कलमं दाखवतोय, कारण की बाकीचे कलमं साईडला ठेवलेले आहेत, काही फुटतेत काय म्हणजे काय मागं पुढं केलेले, त्यामुळे सोबत आलेले नाहीत. परंतु आता हे 2 झाडं आहेत, तर हे चांगल्या पद्धतीने फुटलेले आहेत. तर अशा पद्धतीने कलम आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे की आपल्याला 100% त्याचा रिझल्ट निघेल. काही आज ट्रिक सांगणार आहे तुम्हाला किंवा त्या वापरल्या तर तुमचा आंबा कलम हा 100% सक्सेस होणार. तर सर्वप्रथम काय करायचं आपण, जे पण आपण कलम करतो, कलम करते वेळेस जे पण आपलं खाल्लं खुंटं आपण घेतो ते खुंटं चांगल्या साईजचं पाहिजे. बघा साधारणपणे मग काय होतं की वरती काडी जी आपण मोठी होते, खाल्ली काडी बारीक होते, तरी पण चालतं, परंतु शक्यतो दोन्ही काड्या ह्या समान पाहिजेत. समान काड्या घेतल्यानंतर आपल्याला त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा होतो. दुसरी गोष्ट, जी पण आपली वरच्या काडीवरची आपण काप घेत असतो व्ही आकाराचा, तो काप देखील चांगल्या पद्धतीने धारदार शस्त्राने म्हणजे जसं की ब्लेडचा सर्वात चांगला वापर आहे. ब्लेडने घेतल्यानंतर चांगल्या पद्धतीने काप घेता येतो. व्ही आकाराचा काप घ्यायचा बरोबर ती, आणि खालच्या साईडला देखील आपण उभा काप, उभ्या कापाला अडचण येत नाही, परंतु वरच्या कापाला जास्त प्रमाणामध्ये आपल्याला अडचण येते. घेतल्यानंतर कलमपट्टीने पॅक बांधून घ्यायचे. आपण बघू शकता की आता कलमपट्टीने बांधलेले आपला कलम तयार झाला. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायची की जे पण आपण कलम करतो, कलम केल्यानंतर वरतून आपण कॅरीबॅग घालायची. जी पण आपली साखरेची पिशवी मिळते, साखरेची जी किराणा दुकानामध्ये ती पिशवी आता तुम्हाला बघा वरच्या साईडला अशा पद्धतीने आपण पिशवी बांधायची वरल्या साईडला. अशा बांधल्यामुळं काय होतं की त्याच्यावरती बुरशी देखील येत नाही आणि कसल्याही प्रकारची अडचण येत नाही आणि आपला कलम हा 100% आपल्याला सक्सेस होतो. काय करायचं, थोडे थोडे जर कोंबार अशा पद्धतीने फुटले अशा पद्धतीने फुटले की आपण पिशवी काढून घ्यायची. नंतर काय करायचं की जे पण आपण पिशवी बांधल्यानंतर कलम आहे तो सावलीला ठेवायचा, जसं की जनावराचा गोठा असतो किंवा अशा की ज्या जागेवरती सूर्यप्रकाश पडणार नाही अशा जागेवरती आपण ठेवायचे. ठेवल्यानंतर तुम्हाला साधारणपणे 12-13 दिवसामध्ये असे डोळे आलेले दिसतील. डोळे आले अशा पद्धतीने जर डोळे तुम्हाला दाखवतो मी, अशा पद्धतीने जर डोळे आले तर आपण काय करायचे, पिशवी बाजूला काढायची आणि त्याच जागेवरती आपला कलम आपण वापस ठेवून द्यायचा आहे. साधारणपणे 25 ते 30 दिवसाच्या आसपास आपल्याला अशा पद्धतीने पालवी फुटते. पालवी फुटल्यानंतर आपण उन्हामध्ये ठेवलं तरी चालतंय, पण साधारणपणे 1 ते 1.5 महिन्यापर्यंत आपण जे डायरेक्ट सूर्यप्रकाश पडणार नाही अशा हिशोबाने ठेवायचं आहे. साईडला जे आता कोंबार निघलेत बरं का, हे अशा पद्धतीचे कोंब, हे कोंब बाजूला काढून घ्यायचे, कारण की वरती वाढण्यासाठी आपल्याला झाडाची उंची वाढवायची असते, त्यामुळे हे कोंब फुटल्यानंतर जास्त फांद्या फुटून देखील आपल्याला त्याचा उपयोग होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आपला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब नक्की करा. तर धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.